नवऱ्याशी अनैतिक संबंध असलेल्या महिलेचा पत्नीने निर्घृण खून केल्याची घटना शिरूर तालुक्यातील जांबूतच्या सरदवाडीमध्ये घडली आहे. चंद्रभागा गाडेबैल असं मयत महिलेचं नाव आहे. तर पोलिसांनी कारवाई करत आरोपी महिलेला ताब्यात घेतलं. शिरूर तालुक्यातील जांबूत गावाच्या सरदवाडीमधील चंद्रभागा नरेंद्र गाडेबैल या महिलेचा दहा फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजता खून करण्यात आला होता. शिरूर पोलिसांनी जलद गतीनं तपासाची चक्र फिरून आरोपी जयश्री मच्छिंद्र कदम खून केल्याप्रकरणी ताब्यात घेतलाय. हा खून नेमका का करण्यात आला याचा तपास शिरूरचे पोलीस करत आहेत. त्यावेळी मच्छिंद्र कदम आणि चंद्रभागा गाडेबैल यांचे बऱ्याच वर्षांपासून अनैतिक संबंध होते. घरच्यांनी नातेवाईकांनी समजावून सांगितल्यानंतर देखील मच्छिंद्र काही ऐकत नव्हता. त्यामुळे मच्छिंद्र हा अनैतिक संबंधाला अडसर ठरणाऱ्या पत्नीला मारहाण करून मानसिक आणि शारीरिक छळ करत होता. त्या त्रासाला कंटाळून मुलाच्या मदतीनं पत्नी जयश्री हिनं चंद्रभागा गाडेबैल त्या त्रासाला कंटाळून मुलाच्या मदतीनं पत्नी जयश्री हिनं चंद्रभागा गाडेबैल हिचा तिच्या राहत्या घरी निर्घृण खून केला. दरम्यान या घटनेचा पुढील तपास शिरूरचे पोलीस निरीक्षक कैलास घोडके हे करत आहेत.
दिनांक दहा बारा दहा दोन दोन हजार एकोणावीस रोजी शरदवाडी जांबूत येथे एक महिला मयत झाल्याचं वृत्त आम्हाला मिळालं होतं. त्यानुसार सदर ठिकाणी जाऊन खात्री केली. खात्री केली असता तेथे एका घरात चंद्रभागा नरेंद्र गाडे वय पंचेचाळीस ही महिला मृत अवस्थेत मिळाली. डोक्यातून रक्त येत होते. तिला हॉस्पिटलला पाठवून त्या संदर्भात ई डी आमच्याकडं दाखल आहे सी आर पी सी एकशे चौऱ्याहत्तरप्रमाणे आणि त्याच्या तपासातून वैद्यकीय प्रमाणपत्र हस्तगत करून त्या महिलेस मारहाण झालेली आहे. त्या बाबतीत पुढील गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. धन्यवाद.
अरुणकुमार मोटे, सी चोवीस तास, शिरूर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.